बीड मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीचा उमेदवार होण्यासंदर्भात कोणतीही चर्चा झालेली नाही. मी उमेदवारी देखील मागितली नाही. sharad pawar यांच्यासोबत एकत्र काम करण्याची माझी आणि माझ्या कार्यकर्त्यांची प्रामाणिक इच्छा होती. हे वक्तव्य आहे बजरंग सोनवणे यांचं. 20 मार्च रोजी बजरंग सोनवणे यांनी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला आणि आज म्हणजे 4 एप्रिल रोजी sharad pawar यांनी बजरंग सोनवणे यांना बीड लोकसभेचा उमेदवार म्हणून घोषित केलं. बजरंग सोनवणे नेमके आहेत कोण? शेतकरी पुत्र म्हणून बजरंग सोनवणे यांनी लोकसभेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढवली होती. त्यांनी भाजपच्या डॉक्टर pritam mundhe यांच्या विरोधात ही लोकसभा निवडणूक लढवली होती, मात्र यात त्यांचा पराभव झाला. येडेश्वरी शुगर या खाजगी साखर कारखान्याचे ते चेअरमन आहेत. केज विधानसभा मतदारसंघात बजरंग सोनवणे यांचा वेगळा गट असल्याचं बोललं जातं, परंतु त्यांची सुपुत्री हर्षदा सोनवणे यांना नगरपंचायतीच्या निवडणुकीत निवडून देखील त्यांना आणता आलं नाही. बजरंग सोनवणे धनंजय मुंडेच्या निकटवर्ती असल्याचं सर्वज्ञात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सोनवणे हे अजितदादांच्या गटात सहभागी झाले, परंतु पुढेही त्यांची नाराजी कायम होती. मागचे काही महिने ते पक्षाच्या सर्व कार्यक्रमांपासून अलिप्त होते. अशातच सोनवणे हे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढविणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. बीड लोकसभेसाठी शिवसंग्रामच्या डॉक्टर ज्योती मेटे यांचं नाव पुढे आलं होतं. डॉक्टर मेटे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली असताना अचानक बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षात प्रवेश केला आणि आज त्यांचं नाव उमेदवारीसाठी जाहीर झालं. सोनवणे गेल्या वर्षभराच्या काळात पालकमंत्री मुंडे यांच्या जिल्हा दौऱ्यात त्यांना भेटले नाहीत. ते कुठल्याही कार्यक्रम किंवा जिल्हा नियोजन समिती बैठकीतही दिसले नाहीत. मराठा आरक्षण आंदोलनामुळे आपण कुठल्याही राजकीय कार्यक्रमात सहभागी होणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. बजरंग सोनवणे यांनी पुन्हा एकदा शेतकरी पुत्र असा सूर आणलाय, परंतु शिवसंग्रामच्या डॉक्टर ज्योती मेटे यांना तिकीट न दिल्यामुळे शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांचं मन दुखावलं असून ते कितपत बजरंग सोनवणे यांना साथ देतील हा प्रश्नच आहे. त्याचप्रमाणे भाजपचे ज्येष्ठ नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय वारसा लाभलेली त्यांची सुपुत्री माजी मंत्री pankaja mundhe यांना बीड लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे. त्यातच त्यांची बंधू पालकमंत्री Dhananjay Munde यांची राष्ट्रवादी आता महायुतीच्या कळपात आल्याने पंकजा यांचा विजय आणखी सुखकर होईल असं वातावरण आहे. परंतु मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचा केंद्रबिंदू बीड जिल्हा राहिला असल्याने या निवडणुकीत jarange यांची ही भूमिका महत्त्वाची मानली जाते. मराठा आरक्षणाच्या बाबतीत पंकजा मुंडेंनी घेतलेली सावध भूमिका त्यांना तारून नेईल अशी आशा त्यांच्या समर्थन कार्यकर्त्यांमध्ये आहे. सध्या तरी भाजपचे उमेदवार pankaja mundhe बीडमध्ये डेरे दाखल झाले आहेत. बंधू Dhananjay Munde यांनी त्यांचं जंगी स्वागत केले. दोन्ही बहिणींसह बोलताना ते म्हणाले, समोर कोणीही उमेदवार असू द्यात, पंकजा यांचा विजय अभूतपूर्व असेल आणि आता आम्ही तिघे कोणाचा प्रारब्ध लिहायचा ते ठरवू.
हा गर्भित इशारा येत्या निवडणुकीतील राजकीय वाऱ्याची दिशा सांगण्यासाठी पुरेसा आहे असंच म्हणावं लागेल. आपल्याला बीड लोकसभा मतदारसंघाबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. Dhananjay Munde आणि ajit pawar यांच्या पाठिंब्याशिवाय बजरंग सोनवणे निवडून येतील का? आपलं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच pankaja mundhe यांना लाभलेला राजकीय वारसा आणि गोपीनाथ मुंडेंचं असलेलं संख्याबळ त्यांना मिळेल का, या संदर्भात आपणास काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.